आठवडी बाजारात दुभत्या जनावरांच्या खरेदी विक्रीवरती बंदी घालण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाला मद्रास हायकोर्टानं स्थगिती दिली आहे. 4 आठवड्यांसाठी ही स्थगिती देण्यात आलेली आहे. केंद्र सरकारनं यावर 4 आठवड्यामध्ये कोर्टासमोर भूमिका मांडावी असे निर्देश हायकोर्टानं दिलेत. पशु बाजारात पशूंची विक्री केवळ नांगरणी आणि दुग्ध व्यवसाय यासारख्या शेतीशी संबंधित कामासाठीच करता येईल असा आदेश आता केंद्र सरकारनं गेल्या आठवड्यातच जारी केला होता. त्यानुसार आता म्हशी, गायी आणि उंट यांच्या विक्रीला बंदी घालण्यात आलेली होती. या निर्णयावरून देशभरात टीकेची झोड उठलेली आहे. या कायद्यामध्ये एकतर्फी दुरुस्ती करून आठवडी बाजारात होणाऱ्या दुभत्या जनावर खरेदी विक्रीवरती गदा आणण्यात आलेली आहे. या अध्यादेशामुळे आता शेतकऱ्यांचे मोठं नुकसान होणार असल्यानं हा अध्यादेश रद्द करावा अशी मागणी वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी केली आहे.
वाशिम जिल्ह्यातील हे आहेत मालेगावचे रामभाऊ काटेकर. यांचा शेतीसोबतच बैल विकण्याचा व्यवसाय आहे. आता केंद्र सरकारच्या नव्या अध्यादेशामुळे जनावरं खरेदी विक्री करण्यावरच गदा येणार आहे.
बाबाने आणि माने सगळ्यांनीच या व्यापाराला पहिलेपासून दुजारा दिलेला आहे आणि केलेला आहे. पण आता आम्ही असं ऐकलो की सरकार गौ हत्या बंद करायला लागली, हे चांगला विषय आहे. पण शेतकऱ्याचा माल आम्ही घ्यावा आणि शेतकऱ्याला आम्ही द्यावा, याच्यासाठी हमीपत्र द्या, सातबारा द्या. हर वेळेस शेतकऱ्यावरच असा अन्याय सरकार करत आहे. याच्यासाठी शेतकऱ्यासाठी काहीतरी सवलत म्हणून या केलेल्या जे सध्या कायदा अंमलात आणायला याच्यासाठी विचार करून सरकारने याच्यावर शिथिलता आणावी. हे शेतकऱ्याजवळ सर्वाजवळ बी शेत म्हणजे माल घ्यायसाठी आणि विकायसाठी, आमचा माल घ्यायसाठी सगळ्याजवळ सातबारा नाही. पुष्कळ शेतकरी असे आहेत की जमीन नसतानाही शेती करतात, मग बैल घेतात, त्यांना सातबारा कुठून आणायचा? आणि सर्वच टाईमले सातबारा आणायला शेतकऱ्यांना किती पैसे खर्च करायचे? 25-25, 50-50 रुपये सातबारा लागतात, लाईन लावा लागते. याच्यावर सरकारनं विचार करावा. गौ हत्या बंद झाल्याबद्दल चांगली गोष्ट आहे, पण शेतकऱ्याचा विचार करून या जनावर घेण्या देण्यात हा कायदा अंमलात आणू नये, याच्यावर शिथिलता द्यावी.
नागरतास गावातील कैलास देवळे यांच्याकडे शेतीसाठी बैल, गायी आणि म्हशी आहेत. मात्र नवीन अध्यादेशामुळे भाकड जनावरांना सांभाळणं कठीण होणार आहे. भाकड जनावरं पाळल्यानं शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होणार आहे. त्यासोबतच शेतकऱ्यांना जनावरं विकत घेण्यासाठी सातबारा आणि हमीपत्र द्यावं लागणार असल्यानं बाजारातील व्यवहारच ठप्प होणार आहेत.
मी कैलास गंगाराम देवळे नागरतेसला शेतकरी असून माझ्याकडे 6 एकर जमीन आहे. गाई, म्हशी, बैल आहेत. बैल विक्रीकरिता मालेगावला आणलेले आहेत. पण सरकारनं हे जे कायदा काढलेला आहे की सातबारा 8 फुटू काढा, हमीपत्र द्याव, या कायद्यात सुधारणा करण्यात यावी अशी माझी शेतकरी वर्गाकडून व सर्व बांधवाकडून हीच माझी विनंती आहे.
आणि मला बैल विकायचे आहे. मी बाजारात बैल विकायसाठी आणलेले आहेत, परंतु ते देवाणघेवाण करायच्या वेळेस अशी अडचण एक निर्माण होऊन राहिली की बा सातबारा पाहिजेत वगैरे, काही कागद पाहिजेत, आता आम्ही कुठून आणायचे आणि हे त्रासदायक काम आहे. त्याच्याबद्दल हे असं शासनानं जे कायदा केला याच्यात थोडीशी सुधारणा करावं आणि हे कागदा बिगदाचं काही सगळं कॅन्सल करण्यात यावं.
शेतकऱ्याला मी एवढं सांगतो की घाबरून जायचं काही कारण नाही. राज्य सरकार तुमच्या पाठीमागे खंबीर उभा आहे. पशुसंवर्धन विभाग राज्याचा तुमच्या पाठीमागे चांगल्या प्रकारे उभा आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना भाकड गायीबद्दल जर काही प्रश्न येत असेल, आता हा रूल का करण्यात आला सेंट्रल गव्हर्नमेंट, त्याच्यावर आमचा अभ्यास चाललेला आहे. कमिशनर सेक्रेटरी सकाळीच मी बोलून घेतलं, त्याच्यावर आमची बरीच चर्चा बी झाली ह्यातनं. तर शेतकरीच पाहिजे गाई विकायला, तर ह्यात काय व्हायला लागलं, रॉबरिंग व्हायला लागलं, म्हणूनच हा कायदा सेंट्रल गव्हर्नमेंटने केलेला आहे. मग सेंट्रल गव्हर्नमेंटचा आणि राज्य सरकारचा काही ताळमेळ करून आम्हाला काही नवीन धोरण आणता येते का, ह्यासाठी देखील आम्ही प्रयत्न करणार.
पर्यावरण मंत्रालयाच्या अध्यादेशामुळे बाजारातील जनावरांची खरेदी विक्रीच ठप्प होणार आहे. शेतकऱ्यांना जनावरं खरेदीसाठी आणि विक्रीसाठी व्यापारी शोधावे लागतील. आधीच संकटात असलेला शेतकरी या नवीन अध्यादेशामुळे अडचणीत येणार आहे. त्यामुळे केंद्र सरकारनं हा अध्यादेश रद्द करावा अशी मागणी शेतकरी करतायत. Gajanan Bhoyar, Saam TV, Washim.